शाखेच्या स्थलांतर कार्यक्रमाचे उद्घाटक आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बँक ऑफ इंडियाच्या सोलापूर झोनचे उप झोनल मॅनेजर आदरणीय सोमशेखर साहेब, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच रमेशजी आके, उपसरपंच युवा नेते प्रणवजी परिचारक साहेब, आमचे ज्येष्ठ बंधू आणि ज्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या बँकेस गेली तेहतीस वर्ष आपल्या गावची आणि या आजूबाजूच्या गावांची सेवा करण्याची संधी दिली ते विठ्ठलराव रोंगे पैलवान आणि या बँकेची इथून पुढे धुरा वाहण्याची ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ते माझे गुरु एन डी पाटील सर, जिल्हा परिषद समाज कल्याण समितीचे माजी सभापती सुरेशजी आगवणे साहेब, आपल्या सीताराम महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी सरपंच रामभाऊजी रोंगे, माजी सरपंच मुरलीधराबा रोंगे, शरदजी रोंगे, खास सोलापूरहून या कार्यक्रमास आलेले आपल्या पंढरपूरचे सुपुत्र आणि बँक ऑफ इंडियाच्या इंडियाचे मुख्य प्रबंधक चंदन शिवे साहेब, या शाखेचे ब्रँच मॅनेजर पाठक साहेब, शिवाजी बापू पाटील, अरुण पाटील, भारत पाटील सर, पोपट काका.